Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कल्याण मुरबाड या प्रस्तावित रेल्वे मार्गाच्या कामासाठी सध्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली.
कल्याण मुरबाड या प्रस्तावित रेल्वे मार्गाच्या कामासाठी सध्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. मात्र भूसंपादनासाठी सर्वे सुरू असताना कल्याण तालुक्यातील आंबिवली भागात काही शेतकऱ्यांनी गोंधळ घालत हे सर्वेचं काम बंद पाडलं. कल्याण मुरबाड रेल्वे मार्गात काही शेतकऱ्यांच्या शेतजमिनी त्याबरोबर राहतं घर बाधित होत आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी या संदर्भात हरकती नोंदवल्या आहेत. मात्र या हरकतीवर कोणत्याही प्रकारची सुनावणी न करता जमिनीचा अधिकाऱ्यांकडून सर्वे सुरू करण्यात आला. कल्याण तालुक्यातील आंबिवलीजवळ हा सर्वे सुरू असताना शेतकऱ्यांनी गोंधळ घालत हा सर्वे बंद पाडला. तब्बल अर्धा तास हा गोंधळ सुरू असता आधी आम्ही भूसंपादनासाठी नोंदवलेल्या हरकती संदर्भात सुनावणी घेण्यात यावी आणि त्यानंतरच पुढील काम सुरू करावं अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. त्याबरोबरच उल्हास नदीच्या बाजूला सरकारी जमीन असताना आमची जमीन भूसंपादित करून आमचं आयुष्य जीवन उद्ध्वस्त का करता असा सवाल देखील शेतकऱ्यांनी उपस्थित केला. ज्यांच्या हरकती आहेत त्यांचं भूसंपादनासाठी कोणत्याही प्रकारचा सर्वे केला जाणार नाही, ज्यांच्या हरकती नाही त्यांचा सर्वे केला जाईल अशी भूमिका अधिकाऱ्यांनी घेतली. दरम्यान शेतकऱ्यांचा गोंधळ सुरू असताना पोलिसांनी मध्यस्थी करून हे प्रकरण शांत केलं.
काय तुमची मागणी?
नमस्कार, मी सुनील दत्ता गायकर, मौजे मानिवलीतील सर्वे नंबर एकशे सहाचा तेरा, एकशे एकचा सहाचा एक व एकशे चारचा दोनचा कचा भोगवाटेदार शेतकरी आहे. पहिल्यांदा यांनी जो सर्वे होऊ घातलेला आहे, जी अधिसूचना आली, अधिसूचनेनुसार ट्वेंटी वन डीची मी एक हरकत घेतलेली आहे आणि ती हरकत तीस दिवसाच्या आत निकाली काढणं अभिप्रेत आहे, परंतु आजपर्यंत कुठल्या प्रकारचा आमच्याशी पत्रव्यवहार केलेला नाही. त्यानंतर हा जो सर्वे होऊ घातलेला आहे, मी स्वतः सांगतो मला कुठल्या प्रकारची नोटीस दिलेली नाही. आता नोटीस दिलेली नसताना पण आज इथे आम्ही जो विरोध करतोय तर ते पठाणी कायद्यानुसार त्या ज्या संबंधित अधिकारी, रेल्वे अधिकारी मॅडम आलेले आहेत की ते बोलतायत की आम्ही सर्वे करणार, म्हणजे ही आमच्यावर जबरदस्ती आहे. माझा इथे एक असा मुद्दा आहे की जी जागा पर्यायी उपलब्ध आहे गुरचरण सर्वे नंबर एकशे दोन आणि एकशे नऊ इथून जर जर रेल्वे जर गेली तर त्याच्यामुळे जी एकोणीसशे सत्तर गुंठ्यामध्ये असणारी जवळजवळ अडीच हजार बागायती फळझाडं, त्यानंतर तीन साडेतीन हजार जंगली झाडं, त्यानंतर माझ्या घरासह वीस लोकांची घरं तुटणार आहेत, म्हणजे माझ्यासह इतर वीस लोकं बेघर होणार आहेत. त्याच्यानंतर जवळजवळ आमची दहा हेक्टरमध्ये जी बागायत आहे, ज्याला माझ्या आयुष्यातली मी पंचवीस वर्ष ओतलीत, ती बागायती शेती नष्ट होणार आहे. तर आम्हाला आपल्याद्वारे शासनाला ही विनंती करायची आहे की आम्ही जो प्रस्ताव सुचवतो की जे ॲडजॉइनिंग सर्वे नंबर आहेत आमच्या बाजूला, की जी जी शेती पडीक आहे, सरकारची शेती आहे, कुठल्या प्रकारचे पुराणे बाधित नाही आणि लेवल प्लॉट आहे, तर तिकडून जर त्यांनी जर रेल्वे वळवली तर शेतकरी भूमिहीन होणार नाहीत, माझ्यासारखा माझ्यासारखा शेतकरी बेघर होणार नाही. त्याच्यानंतर आमच्या आयुष्यातली जी पंचवीस वर्ष दिलेली आहेत आणि आमच्या कष्टाने घामाने मी जी बागायत आणि माझ्यासारख्या शेतकऱ्यांनी ज्या बागायत उभे केलेल्या आहेत त्या नष्ट होणार नाही, याचा शासनाने विचार करावा हे आपल्या माध्यमातून मी शासनास रेल्वे मंत्रालयास सांगत आहे. त्यासाठी मी
काय तुम्ही कुठे कुठे पत्रव्यवहार केला आणि आता पुढची भूमिका काय?
हां जेव्हा रेल्वेची अधिसूचना सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झाली, त्या अधिसूचनेनुसार जो रेल्वे ॲक्टचा कलम ट्वेंटी डी वन आहे त्यानुसार आम्ही जे सक्षम प्राधिकारी एस डी ओ कल्याण यांच्याकडे हरकत घेतली की आमची ही जागा वापरास तीव्र विरोध आहे. त्याच्यानंतर आम्ही डी आर एम थ्रू जो सेंट्रल रेल्वे रेल्वेचे जी जी एम आहेत त्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे सोळा तीन दोन हजार चोवीसला. त्याच्यानंतर जे रेल्वे मिनिस्ट्री आहे नवी दिल्ली त्यांच्याकडे आम्ही तीन चार दोन हजार चोवीसला पत्रव्यवहार केलेला आहे की आमच्या प्रस्तावाचा विचार करावा. त्यानंतर आमच्या ह्या जमिनीचं मोजणी करण्यासाठी जे प्रायव्हेट एजन्सी नेमलेली आहे, काय तर राणे एजन्सी, राणे मॅनेजमेंट याचा काय कनेक्शन आहे त्याबाबत माहिती मिळवण्यासाठी आम्ही online R T I file केलेला आहे G M office C S टीला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या पत्रव्यवहारांना हे मिळत नाही म्हणून पी आर ओ जे आहेत सी एस टीला सेंट्रल रेल्वेचे मुंबई झोनला आम्ही ऑनलाईन तक्रारी केलेल्या आहेत सर्व शेतकऱ्यांनी. एकाही आमच्या पत्रव्यवहाराला कोणत्याही अधिकाऱ्याने तसदी घेतली नाही की त्याला उत्तर द्यावं किंवा आम्हाला विश्वासात घेऊन रेल्वे जर आमच्या कल्याणासाठी आहे तर आमचं कसं कल्याण आहे, काय योजना आहे, ही कुठल्याही अधिकाऱ्यांनी आम्हाला आमच्या ग्रामसभेत किंवा गावात येऊन सांगितलेले नाही. हा अन्याय आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि माझी जागा देण्यास माझा तीव्र हरकत आहे याबाबत.
माझं नाव विलास तागो गायकर, या मानिवली गावचा माजी सरपंच आहे मी सर.
अ, काय नेमकं इकडे त्रास आहे, किती शेतकरी बाधित होते?
ॲक्च्युली रेल्वेला जी जागा चाललेली आहे तर या गावातील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलेलं नाही आहे आणि ह्या जागेमुळे बरेचसे शेतकरी हे बाधित होणार आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांची फळझाडं, बागायती शेती नष्ट होणार आहे आणि बरेचसे शेतकरी हे भूमिहीन पण होणार आहेत, त्यांची बेघर होणार आहेत. तर आणि यांनी जो सर्वेचा सुरू केलेला आहे या बाबतीत आमचा पूर्ण विरोध असणार आहे, कारण शेतकऱ्यांचं म्हणणं आधी समजून घेतलं पाहिजे आणि योग्य कुठल्या दिशेने रेल्वे चाललेली हे त्यांना समजून घेतलं पाहिजे. वास्तविक या गावाला सरकारची जवळजवळ शंभर एकर जागा याच सर्वेला लागून आहे. जर तिथून ही रेल्वे वळवली तर निश्चित या बरेचसे शेतकऱ्यांचं नुकसान वाचणार आहे. तर सरकारने या गोष्टीचा विरो विचार जरूर केला पाहिजे, कारण सरकारी लँड असताना सुद्धा शेतकऱ्यांवर हा अन्याय का? तर यासाठी आम्ही ह्या सर्वेला हा विरोध करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी या गावातील इथे एकत्र जमलेलो आहोत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.